नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
इथेनॉल मिश्रणाचे प्रमाण वाढविले, ऊसाची एफ आर पी वाढविली, साखरेची किमान विक्री किंमत निश्चित केली. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणाचे प्रमाण वीस टक्क्यांपर्यंत वाढविणे, साखरेची किमान विक्री किंमत पस्तीस रुपये पर्यंत वाढविणे, ऊसाच्या एफ आर पीमध्ये सातत्याने वाढ करणे, साखर निर्यातीसाठी अनुदान देणे यासारखे अनेक निर्णय मोदी सरकारने गेल्या दहा वर्षांत घेतल्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ झाली आहे. ऊस उत्पादकांनी लोकसभा निवडणुकीत आपल्याला न्याय देणाऱ्या मोदी सरकारला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी शेतकरी संजय काका पाटील यांना मतदान करणार आहेत. महाविकास आघाडीत ताळमेळ नाही आणि अपक्षाचं काही चालत नसल्याने संजय काका पाटील मोठ्या फरकाने विजयी होतील असा विश्वास रयत क्रांती संघटनेचे नेते माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय राबवण्यात पुढे असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सांगलीत खासदार संजय काका पाटील यांना मताधिक्य देऊन विजयी करा असे आवाहन सदाभाऊ खोत यांनी केले. सांगली आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी होणार आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील नेत्यांची तोंड वेगवेगळ्या दिशेला आहेत, त्यामुळे त्यांचा उमेदवार फार काही करू शकत नाही, तर अपक्ष उमेदवारांचे काही चालत नाही, त्यामुळे महायुतीला वातावरण चांगले आहे. संजय काकांचा विजय निश्चित आहे, ते मोठ्या फरकाने विजयी होतील असा विश्वास सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपाचे किरण भोसले, रयत क्रांतीचे सांगली जिल्हा अध्यक्ष विनायक जाधव, अतुल माने उपस्थित होते.
राज्यामध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये यश संपादन होईल. मला खात्री आहे की आम्ही गेल्या वेळी जेवढ्या जागा मिळवल्या यावेळी सुद्धा आम्ही सर्वसाधारणपणे त्रेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळवू, कारण जनतेच्या मनामध्ये या देशाला अखंड ठेवणारं नेतृत्व आणि या देशाला प्रगतीपथावर घेऊन जाणारं नेतृत्व हे फक्त नरेंद्र मोदी आहे, ही भावना आज संपूर्ण जनतेच्या मनामध्ये आहे.
सांगली आणि हातकणंगलेमध्ये काय परिस्थिती आहे, तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणानं चांगल्या मोठ्या फरकानं आम्ही सांगली लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ आम्ही त्या ठिकाणी निर्णायक असा विजय मिळवू, कारण सर्व लोक दोन्ही उमेदवाराच्या साठी गावगाड्यातले शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, आलुतेदार कामाला लागलेला आहे. कारण महाआघाडीचा जर एकंदरीत सांगलीतला गोंधळ बघितला तर खऱ्या अर्थानं एका बाजूला ही उमेदवारी उबाठाला गेलेली आहे, दुसऱ्या बाजूला त्यांच्यातूनच बंडखोरी झालेली आहे. त्यामुळं भाजप आणि शिवसेना, राष्ट्रवादी किंवा महायुतीचे आमचे जे घटक पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, रयत क्रांती संघटना असेल, रासप असेल, आम्ही एकसंघपणे आमचा उमेदवार हा महायुतीचा भारतीय जनता पक्षाचे संजय काका उभा आहेत. आमच्या मतामध्ये कुठेही विभागणी होणार नाही. गेल्या वेळी जेवढी मतं पडली ती शंभर टक्के मतं यावेळी आम्हाला मिळाली.